महाराष्ट्राच्या आणि विशेषतः पश्चिम महाराष्ट्राच्या पट्ट्यात सोलापूर जिल्ह्यात स्वाभिमानी शेतकरी संघटनेचं ज्यांनी नेतृत्व केलं आणि एक शेतकरी पुत्र म्हणून आणि सर्वसामान्य शेतकरी म्हणून ज्यांना शेतकऱ्यांची तळमळीनं जाणीव आहे, स्वतःवर पस्तीस गुन्हे घेऊन सर्वसामान्य शेतकऱ्यांसाठी अविरतपणे ज्यांनी संघर्ष केला असे समाधान फाटे आज आपल्यासोबत आहेत. त्यांच्यासोबत आपण शेतकऱ्यांबद्दल संवाद साधणार आहोत. नमस्कार.
नमस्कार.
आपल्याला पहिला प्रश्न असा आहे की अं, नुकतीच विधानसभेची जी निवडणूक झाली आणि त्यामध्ये इतकी आश्वासनं दिली, त्यातलं पहिलं जे प्रामुख्यानं एक आश्वासन होतं संपूर्ण शेतकरी कर्जमाफीचं, जाहीर सभेत अं, देवेंद्र फडणवीसांनी ज्या पद्धतीनं अं, एक आश्वासन दिलं की तुम्ही आम्हाला निवडून द्या, आम्ही तुम्हाला संपूर्ण कर्जमाफी देतो. पण आज सहा सात महिने झाले निवडणूक होऊन, तशी काय परिस्थिती आपल्याला दिसत नाही. शेतकऱ्यांच्या आत्महत्या आपल्याला दिसत आहेत, अडचणी शेतकऱ्यांच्या दिसत आहेत. त्यावर आपलं काय मत आहे या सरकारबद्दल?
खरं तर ज्या वेळेला अं, निवडणुकीचा कालावधी चालू होता त्यावेळेला अजितदादा असतील, देवेंद्र फडणवीस असतील आणि उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील, या तिघांनी मिळून शेतकऱ्यांचं संपूर्ण कर्ज माफ करू अशा पद्धतीचं आश्वासन दिलं आणि त्यांच्या वचननाम्यात सुद्धा तसा वचननामा होता. पण सरळ सरळ ह्यांनी शेतकऱ्याची फसवणूक केली आहे. आज शेतकऱ्याच्या कर्जमाफीसाठी हजारो आत्महत्या झाल्या. अनेक रोज दिवसाला माझ्या माहितीप्रमाणे दिवसाला सात ते आठ लोक या राज्यामध्ये आत्महत्या करतायत. जास्तीत जास्त विदर्भ मराठवाड्यातल्या आत्महत्या आहेत. आपल्यात सुद्धा पश्चिम महाराष्ट्र सुद्धा आत्महत्याचं लोन आता इकडे आलेलं आहे. एवढं भयानक असताना ह्यांनी सरळ सरळ या जनतेला येड्यात काढले आणि फसवलंय. आश्वासन दिलं, माफी करू म्हणली आणि केलं नाही. ही सरकार असं आहे की आता उदाहरणार्थ तुम्हाला सांगतो, लाडक्या बहिणीसाठी आंदोलन केलं का?
नव्हतं.
कुणी आंदोलन केलं नाही राज्यातलं. मग लाडक्या बहिणीला पैसे दिले आणि ज्या गोष्टीची गरज आहे त्या गोष्टीसाठी दिलं जात नाही आणि ज्या गोष्टीची गरजच नाही त्या गोष्टीसाठी दिलं जातं. हे आज सरकार आहे.
दुसरा प्रश्न असा आहे, हा झालं महाराष्ट्रातल्या राजकारणाबद्दल, शेतकऱ्यांकडे दुर्लक्ष होतंय. त्याचबरोबर सहकार क्षेत्रातलं जे आपल्या वैयक्तिक पंढरपूर तालुक्याचा जर विचार करायचा म्हटलं तर काही सहकार साखर कारखाने असे आहेत, त्यांची इतकी दादागिरी आहे की अं, त्यांचं संचालक मंडळ सुद्धा धजावत आहे की बाबा आपल्याच कारखान्याला ऊस घालायला नको, जेणेकरून काय कारण असेल त्याच्या पाठीमागे की बाबा ते सुद्धा बेते सर्वसामान्य शेतकरी तर सोडा किंवा सभासद सोडा, संचालक मंडळ सुद्धा घाबरत.
त्याचं कारण आहे, कारखाना ही विधानसभेच्या राजकारणाचा अड्डा बनवला या लोकांनी आणि ज्या रुपया रुपयातनं पाच पाच दहा दहा हजार पंधरा पंधरा हजार ज्या शेअर्स ज्या शेतकऱ्यांनी भरलं आणि त्या शेतकऱ्याच्या जीवावर हे कारखाना उभा राहिलं आणि भविष्यात सहकार यशवंतराव चव्हाण साहेबांनी सहकारातनं या शेतकऱ्यांचा एक उदरनिर्वाह होईल, चांगल्या चांगले दिवस येतील असे एक जुन्या लोकांचं स्वप्न होतं. परंतु खऱ्या अर्थानं अलीकडच्या लोकांनी ती उलट सगळं गणित केलं आणि कारखानदारीचा वापर फक्त स्वतःच्या राजकारणासाठी केला. मग त्या कारखान्यातनं भ्रष्टाचार करायचा, आमदारकीला शंभर शंभर कोटी रुपये उधळायचं आणि त्या कारखान्यावर कारखान्याच्या प्रॉपर्टीपेक्षा डबल कर्ज करायचं. मग एका पोत्याला जर सातशे रुपये, साडेसातशे रुपये, पावणे सातशे रुपये जर व्याज जायला लागलं तर ही दर कसा देणार, ही कारखाना कसा चालवणार?
हम्म.
आणि अनेक या राज्यातलं कारखाना, सहकारी कारखाने यांनी निलावात काढलं आणि पुन्हा ह्यांनीच घेतले.
हम्म. ते पण आहे.
असे अनेक उदाहरण आहेत.
आणि ते झालं ऊसाचं किंवा ऊसा राजकारणाचं, पण मागच विधानसभेची निवडणूक झाली, आपल्यातला एक प्रतिष्ठित सहकारी साखर कारखाना आहे, त्याचं नाव लौकिक आहे, त्या कारखान्याची निवडणूक झाली, एका व्यक्तीनं तो कारखाना जिंकला तिरंगी लढतीत. आता आज त्या चेअरमन साहेबांनी आमदारकीच्या आधी एक आश्वासन दिलं होतं की आम्ही एवढा एवढा रेट देणार, पण निवडणूक झाल्यानंतर त्या शब्दाला ते खरे ठरले नाहीत. त्यानंतर त्यांनी एक वेगळा रेट दिला, कमी रेट दिला, शेतकरी त्यानंतर शांत राहिले. पण त्या गोष्टीवर कुठल्याही संघटनेचं आंदोलन झालं नाही किंवा कुठल्याही संघटनेनं प्रश्न विचारले नाही. तो प्रश्न कसा काय ख- राहिला शांत?
आता काय झालंय, संघटनाच त्यांच्या दावणीला जाऊन बसले थोडक्यात. म्हणजे संघटनाच कारखानदार झाल्यामुळं मग आता शेतकाना कुंपणानं शेत खाल्लं, न्याय मागायचं कोणाकडे, अशी परिस्थिती एकंदरच झालेली आहे. आणि त्याच्याही पेक्षा ज्या कारखान्याच्या चेअरमन, म्हणजे तुम्हाला सांगतो काय, अशा लोकांनी लबाड्या केले ते की विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन माननीय अभिजित आबा ह्या माणसानं विधानसभेला शब्द दिला की साडेतीन हजार रुपये टनाला रेट देऊ.
बरोबर.
त्यावेळेला आम्हालाही वाटलं आयला खरंच साडेतीन हजार रुपये रेट, म्हणजे आम्ही चार हजाराची मागणी करत होतो, निदान साडेतीन मिळाला, त्याच्यावर आम्ही सुद्धा समाधान झालो. आयला बरं झालं कोणी तर कोंड फोडलं आणि ह्या पश्चिम महाराष्ट्रातल्या किंवा आपल्या सोलापूर जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना कुठं तर आता न्याय मिळाला आणि सगळी कारखानदार देतील आणि हाही माणूस पहिल्यांदा देईल. पण खऱ्या अर्थाने ज्यानं जाहीर केलं तोच माणूस लबाड निघाला. म्हणजे सरळ सरळ राज्यातल्या मंत्र्यांनी, जबाबदार मुख्यमंत्र्यांनी, उपमुख्यमंत्र्यांनी फसवायचं, तालुक्यातल्या जबाबदार आमदारांनी, कारखान्याच्या चेअरमननी फसवायचं आणि जनतेला फसवणे हा एवढा एकमेव धंदा काढलेला आहे. आणि जनता सुद्धा फसते. जनतेनं डोळे उघडं ठेवलं पाहिजे. म्हणजे आपल्या लोक कसं राजकीय माणसं कशा आपला वापर करते ती ही कुणा लक्षातच येई नाही.
बरोबर आहे.
हा प्रश्न झाला ऊस पिकाचा किंवा इतर पिकांच्या दराबाबत सुद्धा संघर्ष आहे तालुक्यात, पण नुकतंच तुम्ही तिसंगी तलावाच्या पाण्यासंदर्भात वाकरफाट्यासाठी आंदोलन केलं. असं प्रत्येक वेळेस तुम्हाला आंदोलन करावं लागतं. पुरेसं पाणी असून सुद्धा शेतकऱ्यांना ते नियमितपणे दिलं जात नाही. प्रत्येक वेळेस कोणीतरी श्रेय घेण्यासाठी येतं किंवा तुम्ही आंदोलन करायचं, परत कोणीतरी यायचं श्रेय घ्यायचं, लोकप्रतिनिधी त्या ठिकाणी श्रेय घेतात. ही परिस्थिती फक्त शेतकऱ्यावर का आणायची, की श्रेय घेण्यासाठी आणायची का वेठीस धरायचं शेतकऱ्यांना?
प्रत्यक्षात लोकप्रतिनिधीचं आणि सर्वसामान्याचं काम लोकप्रतिनिधी करतच नाही. तर लोकप्रतिनिधी हा मला कुठं तर एक शंभर कोटीचं पन्नास कोटीचं टेंडर मिळेल का, ही पहिला त्यांचा अजेंडा असतोय. दुसरा अजेंडा त्यांचा असतो या की ज्या काम आपण केलंच नाही, मग आता ही सगळा लबाडाचा काळ निघाला. हे कलियुग ही लबाडाचं युग आहे आणि ह्याच्यात जनश्रेय समजा आता काम आंदोलन करून आम्ही एखादं काम सक्सेस केलं की त्याचं श्रेय लोकप्रतिनिधींनी घेतलं. अहो तुम्ही कालवा सल्लागार सदस्य आहे, ज्या पालकमंत्र्याच्या अध्यक्षतेखाली भीमा पाटबंधारे आणि निराखोऱ्याची बैठक होती, त्या जेवढ्या जेवढ्या तालुक्याचे प्रतिनिधी आहेत लोकप्रतिनिधी त्या बैठकीला हजर असतात. त्यावेळेला तिथं ती मागणी करायची असती, भांडायचं असतं, त्याच्यासाठी वेळ प्रसंगी आंदोलन करायचं असते आणि त्या लोकांचा प्रश्न सोडवायचा असतो. असं कुठेही केलं जात नाही. प्रत्यक्षात आंदोलन करायचं शेतकऱ्यांनी, निसर्गाचं फोकाटचं पाणी आणि त्याचं श्रेय लोकप्रतिनिधींना शेवटी हाणायचा प्रयत्न करायचा, हा त्यांचा फसवायचा धंदा आहे.
जे स्थानिक लोकप्रतिनिधी आहेत आमदार, त्यांची शेतकऱ्याबद्दल काय तळमळ आहे का असं तुम्हाला वाटतंय का काय?
त्यांची शेतकऱ्याबद्दल झिरो तळमळ आहे. कारण गेल्या वेळेस पाणी देतो म्हणले, इथं जी स्थानिकला उभा राहिली होती आपले अं माळशिरसचे पूर्वीचे आमदार, ती इथल्या सोलापूर लोकसभेला उभा राहिली होती राम सातपुते, तो माणूस इथं आला, गादेगाव मध्ये आला, त्यावेळेला बँकेसमोर आंदोलन चालू होतं, त्यावेळेला सांगून गेलं की उद्या पाणी येतंय, तुम्ही आता गोंधळ बी करू नका ना आंदोलनही करू नका.
बरोबर,
त्याच्यावर ती माणूस आला नाही, पाणी आलं नाही.
त्यावेळेस आलो.
म्हणजे सगळं खोटं बोलायचं, लोकांना येड्यात काढायचं. मग ही जबाबदारी खऱ्या अर्थानं लोकप्रतिनिधीची आहे.
बरोबर,
पण एका बाजूला लोकप्रतिनिधी निष्क्रिय आहे आणि दुसऱ्या बाजूला जी माणूस त्याच्या विरोधात उभा राहतोय तो निष्क्रिय आहे.
म्हणजे नेतृत्व नाही तालुक्याला थोडं.
तालुक्याला नेतृत्वच नाही, ती गायब होते, कुठेही पुणे येत नाही, कुणालाही विचारत नाही, काय बघत नाही.
हम्म.
आणि जी निवडून दिले ती बी काय बघत नाही, कारण ती त्याला वाटतं आपल्याला कोण विचारणार आहे,
हम्म. बरोबर आहे, बरोबर. विरोधकच नाही तर त्या हम्म.
विरोधकच नाही. ही परिस्थिती अतिशय लोकांची वाईट आहे.
आता अजून एक प्रश्न आहे. आता इतक्या अडचणीचा विषय आहे, शेतकऱ्यांसाठी संघर्ष करण्यासाठी कोण उभं राहत नाही. काही दिवसापूर्वी काला काळ होता की स- शेतकरी संघटनेसाठी नेतृत्व करायसाठी अनेक लोक होती. छोट्या मोठ्या गोष्टी जरी झाल्या, लाईटची समस्या असेल, पाण्याचा विषय असेल, ऊसदराचा विषय असेल, स्वाभिमानी शेतकरी संघटना असेल किंवा इतर शेतकरी संघटना असतील सुद्धा, त्या जीव ओतून त्या ठिकाणी सामील व्हायच्या. पण आज शेतकरी संघटना विखुरली गेलेली आहे, कोण आंदोलन दिसत नाहीत किंवा कॉम्प्रोमाइज होतात गोष्टी. या गोष्टीवर तुमचं काय म्हणणं आहे अलीकडच्या काळात?
काय झालंय, कार्यकर्ता होण्याची तयारीच कोणाची राहिलेली नाही. प्रत्येक जणाला नेता हो वाटायला लागले आणि प्रत्येक जणाला स्पेशल नेता हो वाटायला लागले. त्याच्यामुळं खऱ्या अर्थाने ही संघटना चार पाच झाल्या आणि पाच संघटना विखुरल्या गेल्या आणि अनेक मोठ्या राजकीय मोठ्या नेत्याच्या दावणीला आतनं बांधल्या गेल्या. वरनं दाखवायचं वेगळं आणि आतनं खायचं दात वेगळं, अशा पद्धतीच्या चळवळी या महाराष्ट्रामध्ये काम करत असल्यामुळं खऱ्या अर्थानं शेतकऱ्याला न्याय मिळत नाही आणि न्याय मागायचा कोणाकडं व्यासपीठच राहिलं नाही.
बरोबर.
ह्याचा अर्थ मी चळवळ टीका करतोय असं नाही, चळवळ असल्याशिवाय शेतकरी जिवंतच राहू शकत नाही. काळ्या दगडावची पांढरी रेघ चळवळ आज ही काय माणसं प्रामाणिकपणे करते ती, परंतु खऱ्या अर्थानं ही जी काय मधली जी काय मधी माणसं ही जी काय टोळ्या सामील झाल्या चळवळीमध्ये आणि त्यांनी पूर्ण या चळवळीचा उपयोग स्वतःच्या खुर्चीसाठी आणि राजकारणासाठी केला, त्यामुळे खऱ्या अर्थानं चळवळीत वाटोळ झालं.
बरोबर. असली असली पाहिजे. हम्म. आता शेवटचा प्रश्न आहे की लाडकी बहीण योजना आहे किंवा शेतकऱ्यांना जी सन्मान निधी योजना दिली जाते, केंद्रातनं सन्मान निधी योजना किंवा लाडकी बहीण महा- महाराष्ट्र राज्याकडून दिली जाते, त्या योजनांवर तुमचं म्हणणं काय आहे? किंवा त्या योजनांमुळं आता सध्या जी परिस्थिती निर्माण झाली आहे, लोकांचे पैसे मिळत नाहीत, लोकांना विहिरी मंजूर आहेत पण त्याला विहिरीसाठी पैसे भेटत नाहीत, किंवा ही एक शेतकऱ्याच्या बाबतीतली गोष्ट झाली, किंवा इतर क्षेत्रात सुद्धा ज्या तरतुदी होत आहेत पण त्याला पुरवठा होत नाही पैशाचा.
अहो, लोकांना इथनं घरापासून पंढरपूरला जायला रस्ता नाही, ती पंढरपूरलाच जाऊ शकत नाही, म्हणजे अशी अवस्था आहे.
हम्म.
ती रस्त्याचा निधी लाडक्या बहिणीकडे वळवला गेला, विहिरीचा निधी लाडक्या बहिणीकडे वळवला गेला.
बरोबर.
जी तुमचे पूर्वीचे जे ज्याला आंधळा आहे, जी पांगळा आहे, ज्याला काम करता येत नाही, जगता येत नाही, त्याच्यासाठी जी पूर्वीच्या काय सरकारने योजना काढली होती ती योजना सुद्धा बंद पडत आल्या, मोडखळीस आल्या.
एक योजना चालवायची, बाकी सगळ्या बंद करा.
हा, श्रावणबाळ योजना असू द्या, अनेक योजना, खरी गरज आहे त्याला पैसेच मिळत नाहीत.
हम्म.
आणि अक्षरशः ज्याच्या दारात फोर व्हीलर आहे, ज्याला नोकरी आहे किंवा नोकरी नसू द्या पण त्याची परिस्थिती अतिशय चांगली आहे, त्यांच्या सुद्धा घरात दीड दीड हजार रुपये मिळलं गेलं. म्हणजे त्यांना खरी गरज होती का? नव्हतीच.
बरोबर.
पण इलेक्शनच्या तोंडावर योजना जाहीर केली, दीड दीड हजार रुपये न पैसे दिलं आणि त्या पैशाच्या लालचीपोटी लोकांना गुलाम केलं आणि त्या गुलामीपोटी लोकांनी मतं टाकली, सरकार निवडून आलं. प्रत्यक्षात त्या लोकांनाही पैशाची गरज नव्हती, खरी गरजवाली बाजूलाच राहिली.
बरोबर.
म्हणजे एखाद्या चांगल्या योजना आणायच्या जागी डायरेक्ट.
चुकीच्या पद्धती योजना आणल्या, काहीच गरज नव्हती या योजनेची. खरी गरज या महाराष्ट्रामध्ये शंभर महिलांना जर पैसे मिळत असले तर त्यातल्या दहाच महिलांना गरज आहे पैसे.
बरोबर.
नव्वद महिलांना पैशाची गरज नाही. अक्षरशः तुम्हाला सांगतो, बँकेत पाच पाच दहा दहा हेलपाट घातलं. कामाला जायच्या महिलांनी पाच पाच दहा दहा हेलपाट घातलं.
हम्म.
कुणाचं अं, ती आधार लिंक नव्हतं म्हणून त्या क- जी आपलं सेवा देणारं केंद्र आहे त्या केंद्राकडं, कृषी केंद्राच्या माध्यमातून जे शे- केंद्र, त्या केंद्राकडे हेलपाट घातलं ती कार्ड हे करण्यासाठी महासेवा केंद्राकडे तिथं वेळ गेला.
हम्म. हम्म. माहिती सेवा.
अहो ती कामाला गेली हजेरीला तर अडीचशे रुपये हजेरी आहे.
बरोबर आहे.
तिचं दीड हजार तिला ती तिकडे हेलपाट घालण्यापेक्षा जर रोज कामाला गेला असतं तर तिला तीन हजार मिळाला असतं, पण दीड हजारासाठी तिचं दहा दिवस वाया गेले. ही एकंदरीत ताळमेळ नाही आणि एकंदरीत या सगळ्या राज्याचं आणि देशाचं हे नुकसान आहे.
सरकारचा ताळमेळ नाही काय. धन्यवाद.